शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यात स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी चित्रलेखा पाटील यांनी खारेपाटातील पेझारी इथं पेझारी बांधन मेढेखार येथील तरुणांनी ड्रग्ज सेवन करून 7 युवक हे HIV बाधित झाले आहेत असा उल्लेख केला. त्या केलेल्या वक्तव्याबद्दल युवकांमध्ये प्रचंड संताप अनावर झाल्यानं चित्रलेखा पाटील यांचा पेझारी नाक्यावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तसंच ग्रामस्थांनी जाहीर निषेध करून पोयनाड पोलीस ठाण्यात चित्रलेखा पाटील यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत विभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे व पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांना निवेदन देण्यात आलं.
आहे की आमचा पेझारी मेढेखार आणि आजूबाजूचा परिसर हा त्यातले 7 तरुण आहेत, हे HIV positive आहेत. आता हे HIV positive तरुण कोण आहे अशी आता सगळीकडं प्रसार माध्यमातून अख्खा गावागावात रायगड जिल्ह्यामध्ये हा प्रसिद्ध झाला आहे मेसेज. आता आमच्या तरुणांना मुली देताना इतर मुलींचे आई वडील विचार करतील की बाबा या गावात HIV positive आहेत, मग याची जिम्मेदार कोण आहे? ही चित्रलेखाताई पाटील आहे. यांचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आमच्या तरुणांचा बदनामीचा त्यांनी जाब द्यावा आणि आमची जाहीर त्यांनी माफी मागावी, नाहीतर हा आमचा निषेधाचा आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. चित्रलेखा
पेझारी बांधण आणि मेढेखार अशा गावांचा उल्लेख केला. ही खूप दुर्दैव बाब आहे की चित्रलेखा पाटीलांचं इथे वास्तव्य आहे, माहेरघर सासरघर सगळे इथेच आहेत. मग तुमच्या इथे असे प्रकार होतात म्हणजे याचा अर्थ तुमचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. तुम्ही पाहिलं नाही अशा प्रकारची जर इथे HIV positive लोक असतील आणि तुम्ही त्या गावांचा उल्लेख करून तरुणांमध्ये एक भीतीचं वातावरण, अंधश्रद्धेचं वातावरण आणि घबराटीचं वातावरण जर निर्माण करत असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. आणि त्या निमित्ताने इथे जाहीर निषेध इथे करण्यात येत आहे. आणि खूप मला असं वाटतं मेढेखार विभागामधला HIV positive त्यांना दिसतो आणि तिथे अद्ययावत जे प्रकल्प आहेत, नेटको कंपनी, सोनोरा कंपनी बंद होऊन तरुणांना बेरोजगार व्हावं लागलं. मग तुमच्या हातामध्ये एवढ्या वर्षी सत्ता असताना या पंचकृषीमध्ये असे कारखाने असताना ते बंद होतात, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की ह्या अशा वल्गना करून तरुणांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचं. काही बरचसं काय बोलण्यासारखं आहे, पण ही वेळ नाही आणि काळ नाही, पण जाहीर निषेध, जाहीर निषेध. मी पहिल्यांदा या भूमिकेमध्ये आहे की अशा तरुणांमध्ये तुम्ही जर असं वातावरण निर्माण करत असाल आणि चुकीचं काहीतरी वक्तव्य करत असाल तर हा तरुण वर्ग आणि हा परिसर खपून घेणार नाही. धन्यवाद.
नेमकं कशासाठी आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
काल शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रमुख चित्रलेखा पाटील यांचा पेझारी येथे महिला मेळाव्यामध्ये जे त्यांनी वक्तव्य केले की पेझारी नाक्यावर ड्रग्सचे धंदे चालू आहेत, दारू विकली जातो, त्यामुळे या परिसरातील पेझारी, बांधण, मेढेखार येथील 7 तरुणांना एड्सची लागण झाली आहे आणि ते पॉझिटिव्ह आहेत असं त्यांनी जे वक्तव्य केले, मुळात तसं जर असेल तर चित्रलेखा पाटील यांनी जे 7 लोक आहेत त्यांची नावं डिक्लेअर करायला पाहिजेत आणि जे जाहीररित्या वक्तव्य केलेत त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि आम्ही ते कालचे वक्तव्य ऐकल्यानंतर या कुर्डू जिल्हा परिषदेमध्ये या विभागामध्ये तरुणामध्ये एक संताप निर्माण झालं आणि सर्व गावातील तरुणांनी एक ग्रुपवर की चित्रलेखा पाटीलने हे वक्तव्य केले ते मागे घ्यायला पाहिजे, त्यासाठी आपण पेझारी नाक्यावर चित्रलेखा पाटील यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलोय आणि ते काही निषेध केलंय. ते निषेध केल्यानंतर मेढेखार, बांधण आणि पेझारी आणि ह्या परिसरातील अनेक गावामध्ये असं काही वक्तव्य केले. आज मुळातच हे वक्तव्य केल्यानंतर या विभागामध्ये लग्नाचा प्रसंग, लग्नाची परिस्थिती जेव्हा मुलांची निर्माण होतो किंवा होईल त्यावेळेला तालुक्याच्या बाहेरचे किंवा अनेक विभागातील मुली देताना सुद्धा या युवकांना आमच्या मुली देताना सुद्धा 10 वेळा विचार केला जाईल. कारण संभ्रम लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय की नक्की एड्स बाधित मुलं कोण आहेत, त्यामुळं त्या गावामध्ये मुलगी देताना विचार करतील, या परिसरामध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मुलगी देताना 10 वेळा विचार करतील, त्यामुळे मुलांचे लग्नाचे वय सुद्धा निघून जाईल. याची पूर्व सर्वस्व जबाबदारी ही चित्रलेखा पाटीलची असेल. आजचा निषेधाचा आम्ही ते आंदोलन केलेलं आहे, परंतु उद्यापासून जर त्याही त्यांच्या वक्तव्यावर मागे घेतले नाही आणि या युवकांची जर माफी मागितली नाही तर उद्यापासून कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वेशीवर चित्रलेखा पाटील यांना गावबंदीचे बोर्ड लागले जातील. आणि प्रत्येक ग्रामस्थांनी आणि गावकींनी ठरवलेलं आहे की जोपर्यंत चित्रलेखा पाटील माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक जवळजवळ 100 ते 125 गावं आहेत त्या सर्व गावांना प्रवेश बंदी करण्यात येईल आणि चित्रलेखा पाटील यांना वेशीवरच अडवून जोपर्यंत ती माफी मागत नाही तोपर्यंत गाव.